नमस्कार, तर आज आपण खिच्या पापडची सोपी आणि सरळ recipe पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम डबल फुगत आहेत बघा हे खिच्या पापड सुकलेला आणि जो तळलेला आहे तो, आणि एकदम क्रंची भारी. मी कसं बनवत आहे एकदा एक झलक दाखवते, म्हणजे एकदम सोपी recipe आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हाला मेजरमेंट आहे ना ते एकदम परफेक्ट घ्यायचं आहे. तर मी एका ग्लासचे बनवत आहे, तुम्ही दोन ग्लासचे पण बनवू शकता. तर एक ग्लास तांदूळ मी रात्रभर भिजत घातला आहे, या ग्लासने मी सगळं मेजरमेंट घेतलं आहे. एक ग्लास तांदूळाला पाच पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे दोन ग्लासला किती होईल, दहा पट. तर त्यामध्ये पापड खार, जिरी, ओवा आणि मीठ हे टाकायचे आहे आपल्याला. मिरची, लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर हे देखील आपल्याला पाहिजे आहे. आता कुकर गॅसवर ठेवून पाणी छान बॉईल करून घ्यायचं आणि हे जे जिन्नस आहेत ते सगळे त्याच्यामध्ये टाकायचे. लक्षात ठेवा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट ही नंतरच टाकायची आहे आपल्याला. जेव्हा पाणी उकळेल त्यामध्ये तांदूळ त्यात टाकायचे, नंतर छान हलवून घ्यायचे आणि त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि लक्षात ठेवा, जेव्हा ह्याच्या शिट्ट्या होतील, कुकर थंड होतील तेव्हाच हे टाकायचं आहे आणि कोथिंबीर. तर याच्या पाच ते सहा शिट्ट्या झाल्या आहेत. मी कुकरचं झाकण उघडलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या हे खूप गाळ भातासारखं झालं आहे. थोडे जे भाताचे दाणे राहिले आहेत तर ते आपल्याला हलवून हलवून पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आता हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि वरून कोथिंबीर टाकायची. तर याच्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. तर हे पूर्ण पूर्ण म्हणजे हलवून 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 बारीक करायचं. आपल्याला दहा मिनिटे तरी हे हलवायचं आहे. तर मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे हलवायचं आहे, एकदम एकाच दिशेने. त्यामुळे हे पेस्ट एकदम छान होईल आणि आपले पापड देखील छान बनतील. तर मेजरमेंट मी सांगितलं आहे ना, सेम तसंच घ्या तुम्ही, एकदम पापड परफेक्ट बनतील. जर एक जरी ग्लास किंवा थोडं जरी जास्त कमी झालं तरी पण पापड बिघडू शकतात, किंवा पाणी थोडंसं जास्त झालं तर तुम्ही जास्त शिजवून देखील घेऊ शकता, त्यात काही अडचण नाही आहे. तर मी बघा इथं छान प्रकारे हलवत आहे. आणि जे मिरची आणि लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर टाकली आहे ते तुम्हाला हे तांदूळ शिजल्यानंतरच टाकायचे आहे, जेव्हा आपण हलवतो त्यावेळेसच टाकायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मी दहा मिनटं हलवल्याच्या नंतर एकदम भारी आपलं बॅटर झालं आहे. तर हे परफेक्ट असं बॅटर आहे. आता याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि नंतरच आपल्याला पापड करायचे आहे. गरम गरमचे पापड अजिबात बनणारच नाही आणि करूच नका तुम्ही. तर आता मी बघा प्लास्टिकची एक पॉलिथिन घेतली आहे आणि त्याला अशा प्रकारे कट केला आहे, म्हणजे एक वहीसारखं. तर मी टेरेसवर बसले आहे. तुम्हाला उन्हामध्ये अजिबात ह्या पापडला सुकवायचे नाहीत. एक दिवस याला पंख्याच्या खाली किंवा मध्ये वगैरे सुकवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशीच आपल्याला याला छान ऊन दाखवायचं आहे. तर बघा, मी चमच्यांच्या साहाय्याने थोडंसं बॅटर घेतलं आहे आणि त्यावर पॉलिथिन परत अंथरायचं आणि एक ताट घ्यायचं. खाली एक ताट घेतलं आहे, वरून एक ताट घ्यायचं, प्रेस करायचं छान. आपलं पापड रेडी आहे. आणि तेल तुम्हाला जास्त लावायचं नाही, एकदा लावलं की चार पाच पापड होऊन जातात, परत थोडंसं लावायचं, नंतर चार पाच पापड होऊन जातात. असं करून करून मी सगळेच पापड एकदम छान पद्धतीने केले आहेत. तर तुम्हाला आता परत एकदा दाखवते मी, नीट पहा कसं करायचं आहे. थोडंसं तेल लावायचं पहिल्यांदा आणि थोडंसं एक चमचाभर बॅटर घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती मोठे पापड बनवायचे आहे त्यावर सगळं डिपेंड आहे. आता तुम्ही अजून मोठेही घेऊ शकता, म्हणजे मोठे मोठे आणखी पापड बनवायचे असेल तर, पण मला मीडियम साईजचे बनवायचे आहेत. थोडंसं प्रेस करा आणि प्लेट घ्यायची, प्लेट छानपैकी प्रेस करायची, गोल गोल फिरवायची, त्यामुळे पापड एकदम मोठं बनतं आणि खूप पातळ बनतात. म्हणजे तुम्ही शेवटी पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट पापड होतात ते आपले सुकल्याच्या नंतर, आणि ते लगेच सुकतात, म्हणजे एका दिवसात तर पूर्ण छान सुकून देखील होतात आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस फक्त ऊन दाखवायचं आहे. तर आपले पापड दोनच दिवसात एकदम छानपैकी रेडी होतात. तर मी पहिल्याच दिवशी बनवले आणि त्याच दिवशी तळून तळले देखील, म्हणजे एकाच दिवसात माझे पापड एकदम छान सुकले आहेत. तर बघा, मी परत एकदा दाखवत आहे तुम्हाला. एकदम सिंपल आहे. थोडंसं तेल लावायचं, प्रत्येक वेळेस तेल लावायचं नाही, मी मी तुम्हाला म्हणलं आहे, कारण ते वेगळेच पापड होतात. मग तेल लावायचं थोडंसं, नंतर थोडंसं बॅटर त्यावर टाकायचं आणि मोठ्या प्लेटने ते छान गोल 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 फिरवायचं, एकदम छान पापड तयार होतं आपलं. तर माझं एका ग्लासचे, मी सांगितलं होतं पहिल्यांदाच, एका ग्लासचे पापड केले आहेत. एका ग्लासचे पापड माझे पंचावन्न झाले, मोजून पंचावन्न पापड झाले. तर तर चार पाच तासानंतर बघा पापडची ही अवस्था आहे, म्हणजे एकदम सुकलेले होते. थोडंसं फक्त चार वाजताचं ऊन मी त्यांना दिलं होतं, तर एकदम ट्रान्सपरंट, म्हणजे तुम्ही माझे बोटे पण त्याच्यामधून दिसत आहेत हे तुम्ही पाहू शकतात, म्हणजे किती ट्रान्सपरंट आणि किती पातळ असे पापड आपले तयार झाले आहेत. तर मी तुम्हाला आता तळून पण दाखवत आहे. एकदम डबल फुगतात, म्हणजे आता ही साईज बघा, तुम्ही फक्त साईज बघा, ही साईज किती केवढी आहे आणि तळल्याच्या नंतर साईज किती आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरमुळे पापडला एकदम छान टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता साईज, म्हणजे मी बोलून काय होणार नाही आहे, तुम्ही एकदा करून पहा आणि मला कमेंट करा की कसे झाले तुमचे पापड. एकदम छान यम्मी होणार, ट्रस्ट मी. आणखी वेगवेगळ्या फ्लेवरचे पण तुम्ही बनवू शकता, म्हणजे यात बॉईल करून तुम्ही पालक किंवा मेथी पण टाकू शकतात, म्हणजे तुमच्या ह्याने पण असे पण एकदम छान होतात. जर घरात लहान मुलांना तुम्ही करणार असाल तर मिरची थोडी कमी टाका, तर मी कमीच मिरचीचे केले आहेत. किंवा तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखट टाकलं तरी पण चालेल.
लाल मिरची टाकली तरी पण चालेल, म्हणजे तुमच्या ह्याने बाकीचं फक्त जे मेजरमेंट आहे ते फिक्स मी सांगितलं आहे तसं घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. तर धन्यवाद, भेटूया अशाच वेगवेगळ्या नवीन रेसिपीजमध्ये आणि व्लॉगमध्ये. Thank you, bye bye.